मैत्रिणींनो, आपण आज मिरचीचं भरीत करणार आहोत. तर हे मिरचीचं भरीत माझ्या सुनबाईने केलेलं आहे आणि वेगळीच पद्धत आहे तिची. तर चला पाहूया कसं मिरचीचं भरीत तिने केलेलं आहे ते. आणि माझ्या मिस्टरांना इतकी भरलेली मिरची आवडली तिने केलेली, तर तुम्हाला पण नक्कीच आवडेल. चला तर मग कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि आपलं नेहमीचंच बोलणं, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि subscribe नक्कीच करा आणि कमेंट द्यायला मात्र अजिबात विसरू नका हा. तर इथे आम्ही ना हिरव्या मिरच्या अशा लांब लचक घेतलेल्या आहेत. ह्या भाजीवाल्याच्या दुकानात कुठेही मिळतील आणि ह्या आता आम्ही स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता ती भरीत करण्यासाठी मी इथे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ह्या मिरचीला आता आपण मध्ये छेद देणार आहोत, म्हणजे मधोमध अगदी कापून घेणार आहोत. आणि मिरचीला भरीत करण्यासाठी आपल्याला बेसन पण लागणार आहे. देठ मिरचीचे अजिबात न काढता मधोमध मिरचीला कापून घ्यायचं आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत आपल्याला सर्व मिरच्या. आपल्या इथे सर्व मिरच्या कापून झालेल्या आहेत, आपण पाहू शकता. आता आपण ओलं खोबरं जे किसून घेतलं आहे त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, थोडंसं तिखट, तिखट जास्त घेऊ नका, मिरची तिखटच असते त्याच्यामुळे नावाला तिखट, चवीनुसार मीठ आणि सर्व हे जिन्नस घेऊन झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे. आणि बेसन टाकून झाल्यानंतर आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ओलं खोबरं, बेसन, हळद, तिखट, मीठ हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा नावाला शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे. थोडंसंच पाणी टाकून परत सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मिरचीमध्ये भरायची प्रोसेस आपली चालू झालेली आहे. आमच्या सुनबाई मिरचीमध्ये तो सर्व बेसन खोबरं भरत आहेत. बघा, अशा प्रकारे मिरची भरून घ्यायची आहे. म्हणजे ते मिरचीला पूर्ण आवरण ती लावते, पूर्ण मिरचीला असं लावते. बघा, अशा प्रकारे भरून घ्यायची. हे बघा, आपण पाहतच असाल, हे अशा प्रकारे ती भरत आहे. तर अशा प्रकारे आपल्या सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत.
आता एक pan घेतलेला आहे आणि तो गॅसवर ठेवलेला आहे. तर आपण pan गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल ओतणार आहोत. तर तेल आपलं ओतून झालेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला सर्व मिरच्या fry मस्तपैकी कुरकुरीत fry करून घ्यायच्या आहेत. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण असे तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला तांबूस कलर येईपर्यंत मिरची तळून घ्यायची आहे. असा तांबूस कलरवर तळली तरच आपली इथे मिरची कुरकुरीत होणार आहे आणि तिखटपणा तिला कमी आहे, कारण का आपण खोबरं घेतलेलं आहे म्हणून तिला तिखटपणा कमी आहे. तर अशा प्रकारे आपल्या सर्व मिरच्या तळून झालेल्या आहेत. आपण पाहू शकता किती मस्त झालेल्या आहेत त्या. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.